2016 रोजी 8 नोव्हेंबरला एका रात्री मोदींनी एक धोरण जाहीर केलं. ते धोरण काय होतं? नोटबंदी. 100 रुपये, 500 रुपये आणि 1000च्या नोटा रद्द झाल्या आणि सांगितलं की यामुळे काळा पैसा संपेल. आणि नुसताच काळा पैसा संपणार नाही, पण गरीब माणसाच्या खिशात आम्ही त्या ठिकाणी 15 लाख रुपये जमा करा. घडलं काय? 15 लाख सोडा, 15 लाख सोडा, पण 15 रुपये सुद्धा गरीब माणसाच्या खिशामध्ये पडले नाही.